काल पप्पानी बघा काय काय खायला आणलंय. ही मोठा चिरमुऱ्याचा पुडा आणलाय आणि फरसणे आणि बघा ही कप केक आहे आणि ही कोकोनट कुकिंग्स बघा असले बिस्किट आहेत आणि 20 बिस्किट आहेत बघा. आणि ही दूध पावडर बघा ओमसाठी, दूध नाही असल्यावर घ्यायचं बघा. खूप आणले बघा असल्या.
ठेव की.
बघा मित्रांनो, तुम्हाला खायला आवडलं की नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.
Hi friend, बघा ओम काय करायलाय, काय करायला बाबू? बोल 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 बोल, हाय म्हणा, हाय. ओम बनवायला. नमस्कार बघा सर्वांना. काय खायला लागली?
Cake.
Good morning बघा, आज शुभ सकाळ सर्वांना. आजचा दिवस सर्वांना शुभ जावो, आनंदाचा जावो. तर बघा आता आमचं झालं सगळे कामं, धुणं भांडे स्वयंपाक. आता जायचे होते दीदी त्यांनी शाळेला आवरले. काय खाली पिया? छान आहे. ओम. हाय फ्रेंड, तर तुम्ही म्हणसाल 2 दिवस झाले व्हिडिओ काय येत नाही. तर ओम आजारी होता, ओमला इतका ताप येत होता, हात सुद्धा लावत येत नव्हता, इतकं पोळत होतं. रात्री तर लय ताप यायचा. मग ती लेकरं आजारी असल्यामुळं काय मन झालं व्हिडिओ बनवावं वाटलं नाही. आणि ती सारखं रडत होतं, पुरी शाळेला गेलं होतं त्यामुळं मला टाईम बी नव्हता ओमकडे लक्ष द्यायला. आणि परवा दवाखान्यात नेलं होतं त्याला बालरोग तज्ञाकडे मोहळा, मग औषध ते आणलं तर जरा कमी आलं ताप आज. मग म्हणलं बनवा व्हिडिओ. आता झोपलाय हो, म्हणजे बनवून टाकावं, झोपलाय तोपर्यंत. आणले औषध ते त्याला. आत्ता जरा ताप कमी आलाय बघा. कसं आहे ना, लेकरं आजारी असली कशातच मन नाही लागत. आता नीट झालाय जरा ओम.
तर नवीन असेल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा नक्की. कसं वाटतं व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा. तर बघा, आता आलाय कमी ताप आमचा, सर्दी आहे थोडी, झोपलाय आता. बघा, लेकरं आजारी असली काय सुचत नाही. कसं आहे, लेकरं आहेत तर सगळं आपलं हे आहे ना. लेकरांना जपलं पाहिजे, त्यांना चांगले संस्कार वगैरे घडवले पाहिजेत. पैसे कमी कमवा एक वेळेस, पण लेकरांना चांगले संस्कार द्या, आपल्या लेकरांना चांगलं घडवा, त्यांचं शरीर निरोगी ठेवा, तरच पुढं आपलं सगळं चांगलं आहे ना. तर बघा, आमची प्रिया काय म्हणते. प्रिया जायचे शाळेला अजून.
हा.
अजून टाईम व्हायचा आहे. दीदी लवकर गेली बघा आज 9 वाजता.
दीदीचा तास.
तिचा तास चालू झालं 9:30ला तास. स्कॉलरशिपला ती बसली ना, गेली 9लाच. प्रिया आहे, प्रियाला तर 10 वाजता जायचं आहे. अजून तिचं आवरायचं.
आवरलंय मी, सगळं झालं.
झालं?
झालं.
आता बसली बघा, टाईम झाला जायचं. वगैरे तिथं जाऊन भांडणं करत बसते.
करायला
असते का? 10 वाजता जायचं, पण आधी जाऊन काय करते, उशिरा जायचं. तर बघा, आता येतील रोजचे व्हिडिओ आमचे, प्रयत्न करून नक्कीच बनवण्याचा आहे ना त्या. तू बनवते?
हा.
प्रिया पण बनवते.
मगाशी पण.
तर बघा, प्रिया आणि मी तिथं बनवायला व्हिडिओ.
40. हां.
प्रिया आता शाळेला जायचे, कशी बोलते बघा. आवाज येत नसेल तुम्हाला माझा एवढा, म्हणजे फॅन चालू आहे ना, त्यामुळे स्पष्ट आवाज येत नाही. मग व्हॉइस ओव्हर करून टाकावं म्हणलं.
फॅन लावले तर.
आवाज एवढा मोठा येतच नाही. आभाळ आले आज, ऊन पडले.
पाऊस येईल बहुतेक.
माईक नाही आहे ना आपल्याकडे.
हा.
माईक आणायचं आहे आता.
नेमकं 5 वाजता पाऊस येते का नाही तुमची?
काय भिजली.
शाळा सुटायच्या
कधी आणतात काय माहीत.
मी सांगितलंय की मगाशी.
टायमिंगला पाऊस येते.
तर बघा, कसा वाटतं व्हिडिओ नक्की सांगा.
दीदी भिजून येते. प्रिया बी भिजली का नाही काल?
हा, भिजली.
प्रियाची काय इथल्या इथे शाळा.
तर <laughs> प्रिया आणि मी बोलत बसले इथं.
दीदीची कुळूजला आहे बघा, लांब आहे. दीदी काल भिजत आली.
तिला आवरायचं आता, शाळेला जायचं, उशीर व्हायला.
गेली लाईट. हो, मोटर.
लगेच जाते बघा, पुरी बोलवायला लगे.